नवापूर तालुक्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 धुळे सुरत महामार्गावरील चिंचपाडा बायपास वळकूट फाट्यानजीक एका अज्ञात वाहनाने रिक्षाला धडक दिल्याने अपघात झाला. यात 4 जण जखमी असून एका महिलेची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचार करून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारांसाठी हलवण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गुजरात राज्यातील निलगिरी उधना येथील निखिल अशोक पाटील हे वासखेडी, जिल्हा धुळे आपल्या मूळगावी मुलाच्या जावळाचा कार्यक्रमासाठी आले असता कार्यक्रम आटोपल्यावर दुसऱ्या दिवशी उधना गुजरातकडे जाण्यासाठी निघाले असताना नवापूर तालुक्यातील चिंचपाडा बायपास रस्त्यावर अज्ञात वाहनाने रिक्षा क्रमांक GJ 05 CV 1310ला मागून धडक दिल्याने रिक्षामधील प्रवासी निखिल अशोक पाटील वयवर्ष 38, संगीता दिनेश पाटील वयवर्ष 35, भारती अशोक पाटील वयवर्ष 50, कार्तिक दिनेश पाटील वयवर्ष 8, सर्व राहणार निलगिरी उधना, जिल्हा सुरत यांना या अपघातात गंभीर दुखापत झाली. घटनास्थळी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानची मोफत रुग्णवाहिका चालक सुरेश वसावे यांना अपघाताची माहिती मिळताच रिक्षामधील अपघातग्रस्तांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर वैद्यकीय अधिकारी व परिचारिका यांनी प्राथमिक उपचार करून या अपघातात एका महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली असल्याने त्या महिलेला तात्काळ पुढील उपचारांसाठी नंदुरबार येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात तात्काळ पुढील उपचारांसाठी 108 रुग्णवाहिकेतून हलवण्यात आले. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
आता फोर व्हीलरवाला उन्हा फोर व्हीलरवाला ठोकी तिथं.
कुठे?
आई आडे.
चिचपाडाजवळ?
चिचपाडा.
तुम्ही कुठला आहेत?
सुरत ना.
आणि कुठे चालना होतात?
सुरत जयराम दूध.
आणि इबा कुठे द्यायला होता?
आडे वासखेडी आलो होतो. जाविले, पूर्ण जाविले.
असं का? आणि कोणत्या गाडीने ठोकं?
फोर व्हीलरवालाने.
फोर व्हीलर. तुमले समजलं नाही का?
अरे आता आम्ही जात होतो तर रप होना बागीच गाडी आमनी पाच में आमनी बडी फॅमिली होती.
कितला जण लागेल?
गण तीन चार जण लागेल.
तुम्ही रिक्षा चालवता?
हा.
काय नाव तुमचं?
नितीन अशोक पाटील.
उधना?
उधना यार्ड, निलगिरी सर्कल.